हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. आणि आता इथे बघा, आज दोन तीन दिवस सुट्टी आहे मुलांना आणि सरांना पण. सो सकाळी लेट उठलं की सगळी कामं लेट होतात, परंतु जी मॉर्निंगची सकाळची जी कामं आहेत तर ती कामं आपल्याला आवरावीच लागतात. कितीही लेट उठलं किंवा लवकर उठलं तरी ती मॉर्निंगची कामं आवरावीच लागतात. तर आता इथे सकाळी उठली, आठ साडेआठ झालेले आहेत, तर आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर इथे कपडे वगैरे दोन तीन दिवसांचे चेअरवर आणि मशीनवर साठलेले असतात, तर धुतलेले, तर ते घड्या वगैरे घालून घेते आणि खूप अस्तव्यस्त पडलेलं सामान जिथल्या तिथं मी ठेवून घेते. मुलांना सुट्टी असली ना की सगळंच घरामध्ये खूप इकडे तिकडे वस्तू पडलेल्या असतात आणि असो मुलं आहेत म्हटल्यावर होणारच, परंतु मग नंतर ते आवरल्यानंतर व्यवस्थित मग आपल्याला छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर आता बघा, आपण पस्तीस चाळीस प्लस गृहिणींनी तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की पॉझिटिव्ह राहण्यासाठी किंवा कौटुंबिक वातावरण आनंदी प्रसन्न ठेवण्यासाठी आपण एक टाइम टेबल आपल्या घरामधलं रुटीन आपण त्या पद्धतीने बनवायचं आहे आणि छोट्या छोट्या गोष्टीत आनंदी राहायला शिकायचं, समाधानी राहायला शिकायचं. तर खरंच खूप म्हणजे ते घर आहे ना अगदी प्रसन्न होऊन जातं. तर मी या अगोदर पण तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अशा छोटे छोटे पॉझिटिव्ह टिप्स जेव्हा आपण समोरच्याच्या पाहतो, ऐकतो, त्यावेळेला जेव्हा आपण आपल्यामध्ये स्वतःमध्ये बदल करतो ना तेव्हा बघा खूपच छान वाटतं आपल्याला. आणि आपण जेव्हा पॉझिटिव्ह राहतो ना तर आपल्याला सगळ्या गोष्टी म्हणजे समोरचं आपल्या जे काही वातावरण क्रिएट केलेलं असतं ते सगळं आपल्याला पॉझिटिव्ह दिसायला लागतं. त्यामुळे आपण पॉझिटिव्ह राहायचं. आणि एकदा का आपल्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार किंवा खूप काही आपलं कुठेतरी मन डिस्टर्ब झालं तर मग खूप निगेटिव्ह विचार आपल्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ होतो आणि आपण डिस्टर्ब होतो आणि नंतर मग आपण डिप्रेशनमध्ये जातो. त्यामुळे आपण नेहमी पॉझिटिव्हच राहायचं. आणि आणि आता बघा बाप्पा आहेत तर एवढं छान घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण राहतंय ना, तर रोज वेगवेगळं काही ना काही नैवेद्य, स्वीट बनवायचं, पुन्हा स्वच्छता, क्लिनिंग. आणि आता तुम्हाला खरं सांगू का तर ह्या पाच सहा दिवसांमध्ये व्यायाम काही झालेलाच नाही, कारण रोज कामांची लगबग आणि बाप्पाची दोन टाईम आरती करतो मुलं आणि मी. सर तर सकाळी लवकर कॉलेजला जातात, त्यांचा टिफिन बनवून दिला की मग बाकी सगळी कामं आवरून नऊ साडेनऊच्या दरम्यान मी बाप्पाची आरती करत असते. आणि खरं तर टेक्निकल प्रॉब्लेममुळे व्हिडिओ दोन तीन दिवस आले नाहीत आणि हा सुद्धा व्हिडिओ म्हणजे अपलोडिंगला खूप टाईम लागला, त्यामुळे थोडा लेट येत आहे. तर आता बघा सगळी कामं आवरली आणि मुलांचं चाललं आई आम्हाला फेटा घालून छान बाप्पा समोर फोटो काढायचे आहेत. तर मग इथे बेडमध्ये बघा आता सगळं व्यवस्थित असे जे आपल्या बघा गोधड्या असतात किंवा चादरे वगैरे, अंथरायचे कपडे, पांघरायचे कपडे असतात, ते सगळे मी स्वच्छ धुवून घड्या करून ठेवलेल्या. मग त्याचबरोबर बेड पण मी पुसून घेतला आणि बेडमध्ये सुटकेसमध्ये बघा हे फेटे होते माझ्याकडे, तर मी दोन फेटे दोघांसाठी काढलेत आणि दोघं जुळे असल्यामुळे त्यांना सगळं सेम सेम लागतं. आणि बऱ्याच वेळेला म्हणजे दोघं पण असे, दोघांना पण आवड आहे असं वेगवेगळं फेस्टिवल आलं की वेगवेगळं छान लुक करायचा. आता इथे गणपतीचं सोसायटीमध्ये पण इथे कल्चरल प्रोग्राम होता, तर खूप छान दोघांनी छान डान्स केला. आणि हे जे काही करतात ना तर ते दोघं मिळून करतात. तर आता दोघांचं पण फेटा बांधायचं चाललंय, तर मी फर्स्ट टाईम ट्राय करते, तर आता बघू कितपत जमतोय मला, तर मी तुम्हाला दाखवतच आहे. आणि फेटा बांधून आहे ना म्हणजे मुलांचे असे फोटो मी आता गणपती बाप्पा समोर काढणार आहे, तर मी तुम्हाला दाखवतच आहे व्हिडिओमध्ये. तर बघा आता. आणि काय होतं आपण बघा जेव्हा कधी फेस्टिवल येतात तर आपण असं कौटुंबिक वातावरण आनंदी प्रसन्न ठेवायचं, मुलांमध्ये नवऱ्यामध्ये आपण वेळ घालवायचा, आपल्या घरामध्येच आपण सगळे सणवार साजरे करायचे, मुलांना ते महत्त्व पटवून द्यायचं, म्हणजे ते रूढी परंपरा रीतिरिवाजसुद्धा ते फॉलो करतात मुलंसुद्धा. आणि जसं आपण घरामध्ये वातावरण ठेवतो, आई-बाबा आपण जसे राहतो तसं मुलं कॅच करतात आणि त्यांच्यामध्ये सुद्धा तसे बदल घडतात. त्यामुळे आपणच पॉझिटिव्ह आनंदी राहिलं तर मुलं पण पॉझिटिव्ह आनंदी राहून हेल्दी राहतात. आणि बघा थोडंसं आपण हेल्थ कॉन्शियससुद्धा असलं पाहिजे, म्हणजे स्वतःच्या शरीराकडे तब्येतीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. जास्त जर वजन वाढलं असेल तर तुम्ही सकाळी बघा एक्सरसाइज करा, घरामध्ये हेल्दी पौष्टिक आहार बनवा, सकाळचा नाश्ता, त्याचबरोबर बघा ड्रायफ्रूट्स म्हणजे आता बदाम काजू वगैरे, काजू तर नाही पण बदाम आणि मनुके हे रात्रीचे पाण्यात भिजत घालायचे आणि मुलांनी पण खायचे आणि तुम्ही पण खायचे, तर खूप सारी एनर्जी येते. घरामध्ये मोड आलेले कडधान्य असतात सगळ्यांच्या, तर ते स्प्राउट्स आपण मोड आलेले कडधान्य आपण आठवड्यातून दोन तीन वेळा करायचे, फ्रूट खायचं, म्हणजे असं हेल्दी आहार पण घ्यायचा, मुलं पण हेल्दी राहतात आणि छान हेल्थ कॉन्शियस बनतात. आणि फेस्टिवलबद्दल पण त्यांना काही बऱ्याचशा गोष्टी आपण समजून सांगितल्या पाहिजे. तर असं आपण गृहिणींनी रुटीन ठेवलं तर बघा कधीच तुम्हाला तुमचं मन दुःखी होणार नाही किंवा नैराश्य येणार नाही, तुम्ही कायम आनंदी दिसाल.
तर आता फेटा बांधून झाला आणि फर्स्ट टाइम ट्राय केला, बट खूप छान दिसतोय मृदुला फेटा. आणि तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये बघा, तर तो पण खूप खुश झालाय. आणि जो वरचा जो तुरा आहे ना, तर तो असं सारखा खाली पडत होता, तर त्याला मी पिन लावून असं हे केलेलं आहे, आतमध्ये पिन लावून सेट केला आहे. आणि तर ते व्यवस्थित आता करून घेते आणि त्याने गॉगल लावलाय तर खूप छान दिसते. आता मृणालला बांधून घेते आणि दोघांचे छान फोटोशूट करते. तर मृणालला पण बांधून झालेला आहे बघा आणि दोघं पण व्हाईट कुर्तीवर असा फेटा. तर ही आपली म्हणजे संस्कृती आपण जपली पाहिजे. मुलांना प्रत्येक फेस्टिवलबद्दल आपण समजून सांगितलं पाहिजे आणि असंच आपण कौटुंबिक वातावरण ठेवायचं आहे गृहिणींनी. आणि मुलांमध्ये फॅमिलीमध्ये वेळ घालवला ना तर बघा आपण स्वतःच आनंदी राहतो आणि समोरच्याला बदलण्यापेक्षा आपण स्वतःतच बदल करायचे. खरं सांगू का, तर इथे कसं आहे, प्रत्येकजण प्रत्येकाच्या गरजेनुसार वागत असतो. त्यामुळे आपण आहे ना आपलंच माइंड आपण सेट करून आपण स्वतः आनंदी राहण्या राहण्याचा प्रयत्न करायचा. आणि जेवढं तुम्ही बाहेर कमी लक्ष द्याल ना तेवढं तुम्ही छान खुश आनंदी राहाल बघा. आणि स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी सुद्धा आपण बघा आपलं घरातलं टाइम टेबल बनवायचं आहे. एक पंधरा वीस मिनटं अर्धा तास स्वतःसाठी काढायचं, रोज एक्सरसाइज करायची, हेल्दी आहार घ्यायचा, छान असे फेस्टिवल सेलिब्रेट करायचे, घरामध्ये स्वच्छता क्लिनिंग ठेवायचं, त्याचबरोबर स्वतःला सुद्धा पॅम्पर करायचं. कुठलेही सणवार येऊ द्या बघा, आता नवरात्र येईल, दसरा, दिवाळी, त्यामुळे आता आपण असं छान व्यवस्थित स्वतःला पॅम्पर करायचा आणि मस्त आपण आनंदी राहायचं. मी पण छान साडी वेअर केली. इथे आज महाप्रसाद आहे सोसायटीमध्ये, सो सगळ्यांनी छान तयार झाले आणि मुलांनी पण छान फोटोशूट केलेले आहेत. तसेच मी सोसायटीमध्ये पण फ्रेंड्ससोबत फोटोशूट केले, ते मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतच आहे.
तर आता बघा महाप्रसाद झाला. रात्री खूप आम्ही एन्जॉय केला, फोटोशूट केले आणि नंतर सकाळी आता हा दुसरा दिवस अनंत चतुर्थी, बाप्पाचा विसर्जनाचा दिवस आहे. तर एवढं म्हणजे आज डिस्टर्ब पण होतंय, कारण बाप्पा जाणार आहे गावाला, त्यामुळे थोडंसं मन कुठेतरी असं नाराज आहेच, परंतु असो. तर आता इथे बाप्पाच्या विसर्जनासाठी आमच्याकडे गावाकडे असं बघा डाळीचं खिरापत बनवतात. तर ही तिखट असते आणि म्हणजे त्याचं एक शास्त्र आहे काहीतरी, दहा दिवस आपण स्वीट गोड खातो आणि शेवटच्या दिवशी बाप्पाला अशी खिरापत बनवली जाते. आमच्या गावाकडे अशी पद्धत आहे. तर मी ती खिरापत बनवत असते शेवटच्या दिवशी. तर आता इथे तेलामध्ये बघा आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली, कोथिंबीर टाकली, जिरी मोहरी टाकली आणि ती परतून घेतली. चणा डाळ ही मी रात्री भिजायला घातली होती आणि आता इथे थोडंसं लाल तिखट हळद पावडर टाकलेली आहे, म्हणजे खूप छान चव लागते आणि अगदी चटपटीत अशी खिरापत तयार होते. तर ही चणा डाळ मी रात्री भिजायला घातली आणि ती वाफेवरच शिजवायची, पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही, वरती झाकणामध्ये पाणी ठेवायचं आणि वाफेवरच शिजवायची. एवढी छान खिरापत होते ना. तर हे बाप्पाच्या विसर्जनासाठी काही ठिकाणी हा प्रसाद केला जातो. तर आमच्या गावाकडे खिरापत बनवतात आणि घरोघर वाटायचे, तर ती आठवण मला आहेच आहे. परंतु आम्ही विसर्जनाच्या दिवशी ही डाळीची खिरापत बनवतोच आणि कोथिंबीर टाकली. त्यानंतर बघा ही वाफेवरच शिजवायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि झाकणामध्ये पाणी ठेवायचं आणि वाफेवरच शिजवायची, खूप छान होते. तर आता असंच बघा दहा दिवस कसे गेले कळले पण नाही. आरती वगैरे दोन टाईम, पुन्हा खाली पण सोसायटीमध्ये खूप काही ना काही कल्चरल प्रोग्राम, पुन्हा खूप फन फेअर वगैरे स्टॉल लागले होते वेगवेगळे. खूप छान एन्जॉय केला आणि त्याचसोबत बघा फोटो वगैरे शूट केले आणि फ्रेंड्ससोबत खूप एन्जॉय करून त्या गणेश उत्सव असा सेलिब्रेट केला, आनंद घेतला. तर खूप छान वाटतंय. परंतु आज शेवटचा दिवस बाप्पाचा, त्यामुळे कुठेतरी असं मन कुठेतरी आहेच आहे नाराज, परंतु असो, पण घरामध्ये पण छान आनंदी वातावरण होतं. आता खिरापत इथे मी शिजली की नाही बघतीये, तर आलेली आहे शिजत. एक दोन मिनटं ठेवणार आणि गॅस ऑफ करणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटी त्यावर सुकं खोबरं आणि कोथिंबीर अशी सुकं खोबरं किसून आणि कोथिंबीर टाकायची आहे गार्निशिंग म्हणून. खूप छान खिरापत होते आणि चवीला तर विचारू नका, अप्रतिम लागते ती, अशी चटपटीत होते. तर अगदी म्हणजे पुरत देखील नाही हा प्रसाद असं होतं. तर मागच्या वर्षी मी नेला होता इथे सोसायटीमध्ये, परंतु ह्या वेळेला खूप गडबड आहे. आता बाप्पाचं विसर्जन करायला पण आम्ही जाणार आहोत आणि घरातली कामं, क्लिनिंग सगळं आवरून झालं आणि आता खिरापत पण मी बनवलेली आहे. तर इथे मी बाप्पाला नैवेद्य ठेवते आणि तसेच मग ही विसर्जन करायला जेव्हा जाणार तेव्हा मग ही खिरापत घेऊन जायची प्रसाद वाटायला. तर मुलांना पण आवडते, थोडी जास्तीचीच बनवली. तर हे बघा अशी ही खिरापत खूप छान चटपटीत होते. तर आता इथे बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आम्ही आरती वगैरे करून घेतली, प्रसाद दाखवला आणि तर आता मी इथे ड्रेसच वेअर, कुर्तीच वेअर केलेली आहे. तर असो आता इथे जवळच एक पाण्याचं हौद आहे, तर त्या हौदामध्ये बाप्पाचं विसर्जन केलं जातं. आणि आता गावाला कसं होतं, नदीच्या ठिकाणी किंवा पाण्याच्या ठिकाणी खळखळत्या पाण्यामध्ये बाप्पाचं विसर्जन केलं जातं, तर ते दृश्य पाहायला खूपच छान वाटतं. परंतु असो, जसा आपण जशी सिच्युएशन असेल, जशी परिस्थिती असेल, आपण तसं फेस केलं पाहिजे. आता इथे इथे सिटीत राहायचं म्हटलं तर काही ठिकाणी नदी असते, काही ठिकाणी नसते किंवा पाण्याचं ठिकाण असतं नसतं, त्यामुळे इथे सोय केलेली आहे, हौदामध्ये बाप्पाचं विसर्जन केलं जातं. तर तिथे आता आम्ही आलेलो आहोत आणि सरांनी बाप्पा घेतला आहे. त्यानंतर आरतीचं ताट वगैरे, पुन्हा निर्माल्य वगैरे सगळं घेऊन आलो आहे आम्ही बरोबर आणि इथे बाप्पाची आरती करतोय. तर इथे सगळेच येतात, असे टेबलवर बाप्पा ज्याचे त्याचे बाप्पा असे ठेवतात आणि आरती करतात. तर मी इथे सगळ्या आरत्या आम्ही घेतोय आणि त्यानंतर मग आता इथे बाप्पाचं विसर्जन केलं करणार आहे. तर जसं मला शू म्हणजे पॉसिबल झालं शूट करायला तसं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि काही कारणास्तव व्हिडिओ अपलोड होत नव्हता दोन तीन दिवस, त्यामुळे व्हिडिओ थोडा लेट येतोय. तर आता इथे पाच वेळा बाप्पा पाण्यामध्ये असं हे करायचं आणि विसर्जन केलं आणि खरंच खूप मन असं नाराज झालं आणि रेती घेतली इथे पाटावर आणि आता घरी चाललेलो आहोत.
आता मी घरी आली, त्यानंतर मग पुन्हा आवरून आम्ही खाली गेलो आणि ढोल ताशा वगैरे माझे जे फ्रेंड्स आहेत तर त्यांनी छान असं व्हाईट कुर्ती आणि जॅकेट वगैरे घालून त्यांनी छान ग्रुपने डान्स केला आणि त्याचबरोबर आम्ही ढोल ताशा वगैरे वाजवला. तर मला पण ढोल वाजवायला भेटला, त्यामुळे मी पण ढोल वाजवून घेतला आणि खरंच खूप छान वाटतं. फर्स्ट टाईम ढोल वाजवला मी. तर असं आपण छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद घ्यायचा आहे. सगळे फेस्टिवल सेलिब्रेट करायचे, मित्रमैत्रिणींमध्ये आपण थोडा वेळ घालवायचा, एवढं छान वाटतं ना, तर खरंच खूप छान वाटतं आणि म्हणजे ते शब्दात सांगताच येणार नाही, तो आनंद वेगळाच असतो. तर सगळं सेलिब्रेट केलं. त्यानंतर आता गणपती बाप्पाची मिरवणूक अजून आहे चालू, गेटपर्यंत सगळेजण जातात, मस्त ढोल ताशा वगैरे वाजवत डान्स करतात सगळे ग्रुपने आणि सगळ्या फ्रेंड्स मित्रमैत्रिणी सगळे असे इन्व्हॉल्व होतात एकत्र आणि गणपती बाप्पाचं छान असं सेलिब्रेशन करतात गणेश उत्सव. तर खरंच खूप छान वाटलं आणि हे दहा दिवस कसे जातात ते देखील कळत नाही. आणि वातावरण पण सोसायटीमध्ये एवढं छान आहे ना की सगळे एकमेकांमध्ये मिक्सअप होतात, छान सगळे इन्व्हॉल्व होऊन असं गणेश उत्सव सेलिब्रेट करतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे स्पोर्ट्स, सगळे कल्चरल प्रोग्राम, सगळे डान्स वगैरे सगळेमध्ये सगळे पार्टिसिपेट करतात आणि छान असा एन्जॉय करतात. तर खरंच खूप छान वाटलं. आणि आता इथे मी घरी आली तर थोडी कंटाळली होती आणि बराच वेळ सकाळपासून उभी होती, त्यामुळे मग आता घरी आली, थोडं चेंज केलं, फ्रेश झाली आणि इथे म्हटलं मसाला वाटावं, तर थोडासा मसाला काढते. संध्याकाळचं पण जेवण बनवायचं आहे, कारण सकाळी मी फक्त भाजी पोळी आणि खिरापत बनवली होती. तर मुलांना खिरापत आवडली, त्यामुळे त्यांनी खिरापतच खाल्ली होती आणि सरांनी भाजी पोळी वगैरे. तर मी पण थोडं खाऊन गेली होती खाली आणि त्यानंतर खूप थकायला झालं, त्यामुळे घरी आली. तर आता इथे जास्तीचा थोडा मसाला वाटून ठेवते, म्हणजे रस्सा भाजीला बरं पडतं. तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आता इथे कांदा वगैरे, खोबरं, लसूण, आलं वगैरे, कोथिंबीर हे सगळं काढलं आणि मसाला आता भाजून वाटण करून पुन्हा संध्याकाळचं जेवण बनवायचं आहे, भाजी पोळी. तर मुलांना पण भूक लागलेली होती, कारण त्यांनी सकाळपासून असंच खिरापत वगैरे खाल्ली, त्यानंतर खाली गेले आणि आता चहा वगैरे झाला तर चहासोबत त्यांनी थोडंफार काहीतरी खाल्लं, टोस्ट वगैरे. आणि आता इथे मसाला मी भाजून घेतला, थोडा वेळ थंड झाला की मग मी मिक्सरला ग्राइंड करून घेते. तर बिना पाण्याचा वाटला ना की तो राहतो, तर मग मी दोन तीन दिवसांसाठी आता इथे वाटून ठेवते. घाईच्या कामाला बरं पडतं पटकन असं, म्हणजे कसली भाजी रस्सा भाजी करायचं म्हटलं तर थोडं वाटण घेऊन तेलामध्ये लाल तिखट वगैरे मसाले टाकले आणि वाटण टाकून असं कुठलीही वांग्याची असो शेवग्याची सगळ्या भाज्यांवर हा मसाला चालून जातो. त्यामुळे आता मसाला वाटून ठेवला आणि त्यानंतर आता मग भाजी आणि चपाती आणि भात कुकरला लावते. तर रात्रीचं जेवण करणार, कारण दिवसभर आज उभीच आहे, घरामध्ये पण आवरून झाल्यानंतर मग मी खाली गेली होती सोसायटीमध्ये, त्यामुळे मग आता थोडंसं आरामच करते. तर आता इथे मसाला वगैरे वाटून ठेवला आणि मटकीला वगैरे चांगले मोड आलेले होते, तर मग सर बोलले की जरा थोडी मटकीचीच भाजी बनव बनव रस्सा भाजी. त्यामुळे आता इथली थोडीशी मटकी काढून ठेवते. तर आता हे स्प्राउट्स बघा, असं आपण म्हणजे एनर्जीसाठी तो खूप छान आहे, कारण आपण बघा जेव्हा सकाळी नाश्त्याला किंवा भाजी आपण मटकीची उसळ वगैरे करून खातो ना, तर मग खूप सारी एनर्जी येते. आणि असं अधूनमधून आठवड्यातून दोनदा तीनदा असे स्प्राउट्स आपण खाल्ले पाहिजे मोड आणून. तर आता बघा इथे मी थोडे गावठी चणे पण त्याच्यामध्ये ॲड केले होते. तर असं गावठी चणे आणि गावठीच मटकी वापरते, म्हणजे गावठी मटकी अशी अगदी कोरडी फडफडीत होते, वास वगैरे चिकट होत नाही. आणि कशी भिजवायची वगैरे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, फडक्यात वगैरे बांधायची गरज पडत नाही. तर आता थोडी मटकी डब्यात काढून ठेवली आणि आता रात्रीची वेळ आहे त्यामुळे थोडीशी मटकीची उसळ बनवते. तर लाल तिखट वगैरे आणि त्यातलंच वाटण थोडंसं मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. पाणी घालून एक शिट्टी घेतली की खूप छान भाजी होते, अगदी चटपटीत होते. आणि चपाती आणि मटकी आणि त्याचबरोबर भात. तर असं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या पॉझिटिव्ह टिप्स सांगितलेल्या आहे. आपलं कौटुंबिक वातावरण आनंदी ठेवण्यासाठी, स्वतःला आनंदी प्रसन्न ठेवण्यासाठी आपण गृहिणींनी एक टाइम टेबल बनवून स्वतःचं रुटीन बनवायचं आहे. त्या पद्धतीने घड्याळाच्या काट्यावर आपण रुटीन ठेवलं ना तर अख्खा दिवस, पूर्ण दिवस आपला कामामध्ये बिझी जातो, स्वतःला वेळ मिळतो. आणि आपण स्वतःमध्ये स्वतःला बिझी करून घेतलं ना की बघा बाहेर फार लक्ष कमी जातं आणि त्यामुळे आपण खूप आनंदी राहतो, प्रसन्न राहतो, कसले डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार राहत नाही, कोणाकडे लक्ष जात नाही. आणि कसं होतं की बाहेर जरी गेलात ना तरी आपण जिथल्या तिथं आपण जितक्यात तितकं आपण नातं ठेवलं ना तर ते नातं पण छान राहतं. मग ते मित्रमैत्रिणीचं असू द्या किंवा कुठलंही आपलं नातं असू द्या, ते आपण जितक्यात तितकं ठेवलं ना की छान आनंदी आणि फ्रेश राहतो आपण सुद्धा. तर आता बघा मी त्याचबरोबर आता इथे शेंगदाण्याची चटणी पण थोडीशी बनवत आहे. तर हिरव्या मिरचीचाच वापर केला ह्या वेळेला. तर आता हिरवी मिरची, लसूण हे मिक्सरला ग्राइंड केलं, त्यामध्ये शेंगदाणे थोडे जाडसर वाटले भाजून आणि आता थोडं तेल तव्यावर फिरवून शेंगदाण्याची चटणी बनवते. तर ही अशी महिन्यातून एकदा दोनदा होतेच, खुरासण्याची चटणी, लसणाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, अशा चटण्या बनवून ठेवल्या ना की मग भाजी पण कमी लागते आणि त्याचबरोबर काय होतं की कधी भाजी असली नसली तर चटणीसोबत सुद्धा आपण चपाती खाऊ शकतो. मुलांना पण मग आवडते तर ते पण टिफिनला वगैरे घेऊन जातात, तोंडी लावायला बरं पडतं. तर मग असं काही ना काही असतंच किंवा मग कधीतरी पापड वगैरे तळते. तर अशा पद्धतीने बघा मी माझं रुटीन ठेवते, त्यामुळे खूप कामात बिझी राहते आणि दिवसभर माझा कामातच जातो. मग स्वतःला पण मी थोडाफार वेळ देते, व्यायाम वगैरे करते किंवा मग कधी वाटलं तर असं छान ड्रेसिंग करायचं किंवा कधी एखादी छान साडी वेअर करून स्वतःला तयार करून एखादी रील्स बनवायची. असं आपण आपल्या कामामध्ये बिझी करून घेतलं ना स्वतःला की खूप छान आनंदी वातावरण राहतं घरामध्ये, आपण प्रसन्न राहतो आणि मुलांमध्ये पण थोडा वेळ घालवत चला, मुलांचं पण थोडंफार कौतुक केलं तर त्यांना पण खूप छान वाटतं. आणि सगळे फेस्टिवल असे आपण घरामध्ये सगळ्यांनी मिळून असे सेलिब्रेट केले ना तर त्या घरामध्ये छान वातावरण राहतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच टिप्स सांगितलेल्या आहेत की कौटुंबिक वातावरण आनंदी प्रसन्न ठेवण्यासाठी आपण गृहिणींनी समोरच्याला बदलण्यापेक्षा तुम्ही स्वतःमध्ये बदल करा. छान बघा आपण राहिलो ना की खूप छान वाटतं आणि तेवढंच आपण स्वतःला पण फिट ठेवायचं आहे. तर आता बघा इथे मी आज चपाती म्हणजे दोन तीन चपात्यांचं पीठ होतं तर ते मुलांना चपाती बनवून घेतली सकाळच्या आणि आता इथे सरांसाठी आणि माझ्यासाठी मी भाकरी करत आहे. तर ज्वारीची भाकरी आहे ना खूप म्हणजे वेट लॉससाठी खूप हेल्दी आणि अगदी फायदेशीर आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही ज्वारीच्या भाकरीचाच वापर करा. ज्वारी ही आहे ना वजन कमी करण्यासाठी खूप फायद्याची आहे. आणि ती करताना पण आहे ना बघा अशी तव्यावर आपण भाजायची, अगदी चुलीवर भाजल्यासारखं पापुद्रा येतो आणि खूप छान लागते चवीला. आणि एकदा सवय झाली ना आता बघा काही ठिकाणी बाजरीची भाकरी, चपाती चपाती दोन टाईम नाही घ्यायची, कारण काय होतं चपाती म्हणजे गव्हामध्ये कार्बोहायड्रेट्स खूप आहेत त्यामुळे वजन वाढलं जातं. तर एक टाईम चपाती आणि एक टाईम भाकरी घेतली पाहिजे आपण. तर असा आपण आहार जरी हेल्दी ठेवला ना तरी आपण हेल्दी आणि अगदी मेंटेन राहतो. तर बघा आपण गृहिणींनी म्हणजे आता आपण चार चौघींमध्ये गेलो तर बघा आपण तेवढं म्हणजे उठून दिसलं पाहिजे किंवा आपण स्वतःला फिट ठेवलं तर आपल्याला समोरची व्यक्ती देखील मान देते.
आणि आपलं राहणीमान पण आपण तसं आपण ट्रेंडिंगनुसार राहायचं आहे. अगदीच आपण बघा खूप असं बुरसटलेले विचार किंवा जुने विचार असलेल्या आपण अशा मैत्रिणी बनवल्या तर मग काय होतं की आपल्या चेहऱ्यावरचं सुद्धा आपण हसू गमावून बसतो. त्यामुळे ना ट्रेंडिंगनुसार राहणाऱ्या, हसून खेळून राहणाऱ्या, मोकळ्या मनाच्या अशा मैत्रिणी बनवा की त्यामध्ये तुम्ही आनंदी राहाल. काही वेळेला काय होतं, खूप गॉसिपी चालते मैत्रिणींमध्ये पण, आणि मग नंतर मग याचं ही अशी बोलली, ती तशी बोलली, तर हे शक्यतो टाळा. आणि आपण असू द्या, आपण जितक्यात तितकं जर आपण एन्जॉय करायचा आणि आपल्या कामाशी काम ठेवलं की नातं पण छान राहतं. असो, किचन वगैरे आवरलं आणि हे वेट लॉस ड्रिंक तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे, ती पावडर मी बनवून ठेवली. त्यामुळे मी दीड ग्लास पाण्यामध्ये मी एक ते दीड चमचा ती पावडर टाकली, उकळी उकळी घेतली चांगली आणि त्यानंतर आता इथे मी कपामध्ये मुलांना पहिली देत आहे. तर अर्धा अर्धा कप त्यांना द्यायचा आणि आपणही घ्यायचं, वजन मेंटेन राहतं.